विजय आहे हा कोरेगावच्या जनतेचा विजय आहे, कोरेगाव खटाव साताऱ्याचा हा महेशदादांनी कोरोनात केलेल्या कामाचा विजय आहे. हा विजय विकास कामांचा आहे आणि हा सत्याचा विजय आहे.
अ, काय सांगाल साहेब, अ, मॅ- अ, ताई, की लाडक्या बहिणीचा अ, जी इफेक्ट आहे तो पडलाय का, काय वाटतं?
शंभर टक्के लाडक्या बहिणीचा इफेक्ट पडलेला आहे.
अ, आज साहेबा साहेबांची दुसऱ्यांदा आमदारकी या ठिकाणी विजय संपादन केलेला आहे, त्याचं श्रेय कुणाला द्याल?
त्याचं श्रेय कोरेगाव खटाव साताऱ्याच्या पूर्ण जनतेला देणार.
हजार एकोणीस पासून आमदार महेशदादांनी कोरोनामध्ये एक सेवाभावी वृत्तीनं केलेलं कोरोनाचं कोरोनामध्ये काम आणि त्यानंतर पाच हजार सातशे चाळीस कोटींचा न भूतो न भविष्यती असा निधी, जे काम गेले चाळीस वर्षात कोरेगावात झालेलं नव्हतं ते आमदार साहेबांनी एखाद्या स्वप्नाप्रमाणे करून दाखवलेलं आहे. पाण्याचा प्रश्न कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार जी हे कटापूर योजनेद्वारे चाळीस वर्ष प्रलंबित पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे आणि अठ्ठ्याण्णव टक्के जमीन ही सिंचनाखाली आणलेली आहे. एकोणीसला दिलेला एक आणि एक शब्द पाळण्यासाठी त्यांनी अहोरात्र, दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून काम केलेलं आहे आणि जनतेचा संपर्क आणि जनतेचे अफाट प्रेम यामुळे हा विजय शक्य आहे. धन्यवाद.